अरे ना मला
Thank you so much. खरंच खूप मस्त वाटतंय.
आओ अरे तू करस भाऊ भाऊ.
अरे ना मला एक मित्र शे, कोकणना शे तो, कोकणना कोकणना माता कडी कातील मोरे तो का गर्दी मा हाराय का रे ते खरे चेंगरी काय होईतो. ओ प्रभादा, कुठे आहे तुम्ही? आय, या. अग शालू.
बापरे, मला गुजबम्प आले, अंगावर काटा आला तुमच्या सगळ्यांचा आवाज आणि इतका उत्साह बघून. मी महाराष्ट्रात वेगवेगळ्या ठिकाणी फिरते खूप. आज मी पुण्याला होते, मुंबईला होते, वेगवेगळ्या दहीहंडी केल्या, पण एवढी एनर्जी, इतका उत्साह, इतक्या प्रमाणात, इतक्या संख्येत तुम्ही सगळे इथे उपस्थित झालाय. Thank you so much. खरंच खूप मस्त वाटतंय. Thank you, thank you. जाता जाता माझ्या एका फिल्म बघितली का? नसेल बघितली तर अमेझॉनवर बघा, जस्ट आली आहे. सो अमेझॉनवर रिलीज झाली. मी आणि स्वप्नील जोशी आम्ही आहोत. बाई ग नावाची फिल्म आहे. त्या फिल्मचं खूप गाणं फेमस आहे, माझ्या एंट्रीला पण लावलं होतं ते गाणं. सो ते गाणं जरा प्लीज लावाल का? इथले डीजे कोण आहेत? डीजे बाई ग, बाई ग टायटल ट्रॅक आहे, आहे त्यांच्याकडे आहे. इथे मोस्ट ऑफ सगळ्या संख्येत मला इथे बाई ग म्हणायला बायका कमीच दिसताय, याच सगळ्या मुली आहे, बाकी इथे सगळे. पण एक मिनिट, जर तुम्हाला असं वाटत ते वाटतंय, पण तरी मनाने 100% असेल, पण अदरवाईज 80% लोक. पण त्या सगळ्यांसाठी ही फिल्म आहे थोडक्यात बाई ग. या फिल्मचं गाणं त्यांनी स्पेशली सांगितलंय की प्रार्थना तू हसते तसं हसून दाखव, असं मला मेसेज आला. I know माझं, मी किती चांगली ऍक्टर आहे, मी किती डान्स करते चांगला का त्याचं काही नाही, मी किती छान हसते ह्याच्यावर सगळे मला ओळखतात. मी किती छान हसते माहिती नाही, पण माझ्या हसण्यामुळे तुम्हा सगळ्यांना हसू येतं ना, म्हणजे मी तुम्हा सगळ्यांना हसवायचा प्रयत्न करते, राईट? सो त्यासाठी thank you. पण जर तुम्हाला हवं असेल माझ्या फिल्मचं गाणं एकदा डान्स करूया.
चला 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 बाई गा.
लाखोडा काय मजा शे बा. एक नंबर चाव शे आणि एक नंबर आपलं जेवण शे. एकदा आपला गिरीश भाऊंसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत म्हणजे.
तर म्हणजे यांना सोबत काही कलाकार आपलं खानदेशमा उन्हात समजा आपला खानदेशमा कलाकार ही घ्यात आणि त्या अहिराणीमा बोल राहणार, पण काय माहितीये का आपला खानदेशमा कुत्रा भलता खतरनाक येतस, डायरेक्ट लचकाट सोडतस भाऊ. तर बट्टा कलाकार असले कुत्राने अडायलेले. सगळ्यात पहिले कुत्राने अडाय जॉनी लिव्हर साहेबले. आमना गुरुजी जॉनी लिव्हर साहेब अहिराणीमा कसा बोलतील आणि ते कुत्रा पाहिन कसा वाची राहणार देखा.
अरे ओ कुत्रा, भुकू नको बो माले, भुकू नको. तू बी काया मी बी काया.
करू नको येडा चाया बाबू राया. अरे तोंडकडे देखी राहणार सगळ्या बाया. माले जाऊ दे, नाही तर खाशी म्हणा तोडण्या इसळ्या फोकाया.
यानंतर कुत्राने आडाय सुनील शेट्टीले, सुनील शेट्टी साहेबले.
अय कुत्रा, जाऊ दे माले, जाऊ दे, नाही का मी तोना बाई ठाठा पाटाकशो. जाऊ दे बेटा.
तर कुत्रा काही ऐकीना ना, मग कुत्रा बाई वाचासाठी सुनील शेट्टी गाणं म्हणणार अहिराणी मध्ये का.
ये कुत्ता मेरे सामने भौंकता ही चला जाए जाए जाए, हाय हुक हाय हुक हाय हाय, अरे नको बुको नको बुको जाए जाए, ए जाऊ दे माले.
यानंतर कुत्राने आडाय अजय देवगणले.
अरे ओ कुत्रा, तू जर का माले भूक दादा, माझं नाव से सिंगम, हायले बेटा चिंगम. जाऊ दे माले, जाऊ दे. जय खानदेश, मी तुले बिस्किट आणदेस.
यानंतर कुत्राने आडाय कोले माहिती का? शक्ती कपूर साहेबले.
आओ, अरे तू करस भाऊ भाऊ आणि मी करस आओ आओ. हचक्या हचका हचका. तो जर का माले चावना ना तर माले फक्त 14 इंजेक्शन लेना पडतील, पण मी जर का तुले चावनो तर पुरा 32 लेना पडतील बेटा. आओ.
यानंतर कुत्राने आडाय अनिल कपूर साहेबले. अनिल कपूर अहिराणी मा तुम्ही पहिल्यांदाच ऐकले या हिरोसनी मिमिक्री अहिराणी मा अनिल कपूर साहेबले कुत्राने आडाय.
अरे ओ कुत्रा, तू जर का माले भोकना ना, <laughs> अरे तू तो माले भोकूच शकत नाही, कारण बॉलिवूड मा मनासारखा एव्हरग्रीन आणि एनर्जेटिक ऍक्टर नाहीये. बोलतो एकदम झकास. <laughs>
यानंतर कुत्राने आडाय नाना पाटेकर.
कुत्रा काय भुकी राहणार येडासारखा? कोण शाहू, कोण शे? हाव जॉनी लिव्हर आहे, हाव अनिल कपूर आहे. येडासारखा बोकेसान सगळ्या इज्जत ना फालुदा करी राहीना. भोको नको माले. अरे शेपाल द्यायला घोंटी मा घाल आणि मजबूत शेपाल झाले जाऊ दे मला रे बेटा. Thank you.
आणि मंडळी यानंतर एक आवाज सादर करतोय आवर्जून, खास करून महाराष्ट्रात एक दोनच मिमिक्री आर्टिस्ट त्या व्यक्तीचा आवाज काढतात. आज तमाशा पुढे बसणारा समाज तो कीर्तनाला बसायला लागला, त्यामुळे हपब निवृत्ती इंदुरीकर महाराजांमुळे. तर इंदुरीकर महाराजांचा आवाज सादर करतोय.
अरे भंगरी भोंगरी प्रेम करू नका.
प्रेम करतात त्याला क्वालिटी पाहिजे, दर्जा पाहिजे. उठला शमळ्या प्रेम करतोय, मुलगी ग्रॅज्युएट आहे, मुलगा गवंड्याकडे कामाला आहे. फुल आहे गुलाब का, अरे आग लावत्या फुलाला. सोनू तुया मायावर भरोसा नाही काय, तुझा बापाच नाही तर तुझं काय अशी. बाई वाड्यावर या, भाड्या भाड्याच्या घरात राहतो, बाईला बोलतो वाड्यावर या. मुलगी पाहायला जातो मुलगा 20 रुपयाचा चष्मा घेतो लिंबा खालचा, आणि मुलगी पाहायला गेल्यावर पोह्याचा कार्यक्रम. आजकाल कांदे महाग झाले त्यामुळे पोह्यामध्ये कांदे दिसतच नाही. कांदे पोहे ते वांदे पोहे झाले, वांदे पोहे. ज्या मुली लग्नाच्या आधी भाव खात्यात त्या मुली लग्नानंतर एखाद्या टकल्यासोबत वडापाव खातात. मुलगी पाहायला जातो मुलगा, मुलगी पाहायला गेल्यावर मुलीची आई मुलाला बघते, बाई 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 हा तर मलाही पाहायला आलता म्हणे. एवढं वय मुलाचं झालेलं असतं. ज्यांनी ज्यांनी लव्ह मॅरेज केलं दरवाजे लावून भांडे घासीतात रे, दरवाजे लावून भांडे घासीतात. आणि ज्यांनी ज्यांनी गोऱ्या बायका केल्या त्यांच्या बायका निघून गेल्या. महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली राव, ऐका नीट. महाराजांचं कीर्तन ऐकून एकानं काळी बायको केली, ती पळाली. तो महाराजांकडे पळत आला, महाराज मी तुमचं कीर्तन ऐकून काळी बायको केली म्हणे, ती पळाली. महाराज म्हटले मी आता रंगाची गॅरंटी देऊ का बायकोची? तुझं तू बघ बाबा, 15 दिवस झाली तर माझीच फरार आहे.
Thank you, thank you so much, thank you. खूप खूप प्रेम दिल्याबद्दल पुन्हा एकदा गिरीश भाऊ महाजन, आपण आम्हाला संधी दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय खानदेश मंडळी, जय खानदेश.